हिंदीचा सक्तीचे जो काही विरोध आहे त्याचा जी आरची होळी केली, काय नेमकी शिवसेनेची भूमिका आहे?
शिवसेनेची भूमिका अशी आहे, हिंदीला विरोध नाही आहे, पण जे पहिलीपासून हिंदीची सक्ती केलेली आहे, ऑलरेडी ती पाचवीपासून होती आणि मग पहिलीपासून करायची गरज नव्हती. त्यामुळे माननीय उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार या ठिकाणी अं, हे आंदोलन करण्यात आलं.
पाच जुलैला मुंबईमध्ये मोर्चा आहे, नाशिकमध्ये कशी तयारी असणार आहे?
नाशिकची तयारी तुम्ही आता इथं बघितलं असेल, या आंदोलनावर तुमच्या लक्षात येईल की शिवसेना शिवसैनिकांमध्ये किती उत्साह आहे आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक हे पाच तारखेला मुंबईमध्ये दाखल होते.
भाऊ, राजकीय प्रश्न आहे. विलास शिंदे आज शिंदे गटात प्रवेश करतायत. स्थानिक नेत्यांवर आरोप केलाय, विश्वासात घेतलं जात नाही. सर्वोच्च पद शिवसेनेने दिले, अजून त्यांना नेमकी कुठल्या पदाची अपेक्षा होती?
आता त्यांनी आज प्रवेश केलेला आहे तर त्यांना वैयक्तिक माहिती, त्यांनी का प्रवेश केलेला आहे आणि याच्या त्याच्यावर आरोप करण्यात काय अर्थ नाही आणि त्यांनी केले पण नाही पाहिजे. ज्याला पण जायचं आहे त्यांनी सुखाने केलं पाहिजे, आरोप बिरोप केले नाही पाहिजे.
माझ्यावर स्थानिक नेत्यांनी आरोप केला तर जशास तसं उत्तर देऊ असं शिवसैनिकांना त्यांनी इशारा दिलाय.
नाही, आता शिव आता शिवसैनिक पूर एकदम हुशार झालेला आहे. आता तो काही उत्तर द्यायच्या भानगडीत पडत नाही, तो निवडणुकीच्या माध्यमातून उत्तर देणार आहे. त्याच्यामुळे आता हे फालतू लोकांना उत्तर देत नाही आपण.